मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात इतक्या हजाराची वाढ, नवीन अपडेट जारी. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात इतक्या हजाराची वाढ, अपडेट नवीन जारी. करिता आपण या बातमीचे स्पष्टीकरण करत आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण आता बातमीचे स्पष्टीकरण करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या नवीन प्रस्तावित निर्णयामुळे देशातील सुमारे अडुसष्ट लाख केंद्रीय कर्मचारी आणि चाळीस लाख पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाची पार्श्वभूमी या संदर्भात आपण माहिती पाहूया. केंद्र सरकारच्या दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन करण्यात येतो, मात्र यासाठी कोणतेही कायदेशीर बंधन नाही. सध्या लागू असलेला वेतन आयोग फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये स्थापन करण्यात आला होता. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून त्याची अंमलबजावणी झाली, परंतु या आयोगाने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनात सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपयापर्यंत वाढवले होते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ झाली होती. आठव्या वेतन आयोगातील प्रस्तावित मुद्दे आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या मुख्य मुद्दे मुद्दे पहिला मुद्दा आहे एक number fitment factor. National Council of Joint Consultancy मशिनरीचे सचिव शिव गोपाल वर्मा यांच्या मते आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांचा शहाऐंशीचा फिटमेंट फॅक्टर दिला जाऊ शकतो. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या दोन पॉईंट सात फिटमेंट फॅक्टरवर एकोणतीस आधार गुण दिले जात आहेत. दोन, किमान वेतनात प्रस्ताव वाढ. आठव्या वेतन आयोगामध्ये सध्याच्या अठरा हजार रुपयाच्या किमान वेतनाऐवजी नवीन प्रस्तावासह एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत वाढू शकते. ही वाढ सुमारे एकशे शहाऐंशी टक्के, जी सातव्या वेतन आयोगात एकशे अठ्ठावन्न टक्के वाढीपेक्षा अधिक होती. तीन, पेन्शनधारकाचा यामध्ये फायदा. निवृत्ती वेतनधारकासाठी ही बातमी आनंदाची आहे. नवीन फिटमेंट फॅक्टरमुळे किमान वेतन नऊ हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते. सध्या थेट ते बेचाळीस लाख कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. वेतनवाढीचे परिणाम जाणून घेऊया. एक, कर्मचाऱ्यांसाठी फायद्याचे.
कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंच राखण्यास मदत होईल. वाढत्या महागाईचा सामना करण्यास क्षमता निर्माण होईल. बचत आणि गुंतवणूक अधिक चांगल्या प्रकारे होईल. कुटुंबाच्या शैक्षणिक आणि आरोग्याविषयी गरजा भागवण्यास सहाय्य. दोन, अर्थव्यवस्थेवर प्रभाव पडेल. अर्थव्यवस्था खर्च क्षमतेमुळे बाजारपेठाला चालना मिळेल. विविध क्षेत्रामध्ये गुणवण गुंतवणूक वाढ होण्याची शक्यता आहे. सेवा आणि उत्पादन क्षेत्रात मागणी वाढेल. अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीस प्रोत्साहन मिळेल. आव्हाने आणि विचारणीय मुद्दे. आर्थिक भार. या सरकारच्या मते आर्थिक भार पडेल. सरकारच्या तिजोरीवर आर्थिक भार, महसूल खर्चात समतोल राखणे आव्हान, इतर भाग कामासाठी निधीची उपलब्धता. दोन, अंमलबजावणीची आव्हाने. विविध विभागांना समन्वय, आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापन आणि प्रशासकीय यंत्रणेची तयारी. या संदर्भामध्ये आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे व या वाढीमुळे न केवळ त्यांचे जीवनमान सुधरेल तर देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मात्र या निर्णयाची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी सरकारला काळजीपूर्वक नियोजन करावे लागेल. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भामध्ये प्रस्ताव कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. प्रस्तावित वाढ ही केवळ आर्थिक नाही तर सामाजिक दृष्ट्याही महत्वाची आहे. यामुळे एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि सरकारच्या जीवनमानात सकारात्मक प्रक्रिया होण्याची अपेक्षा आहे. तर या सरकारने या निर्णयाची योग्य अंमलबजावणी केल्यास दूरगामी फायदे समाज आणि अर्थव्यवस्थेला मिळतील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.